ना.
माझ्या मित्रांना व्यसन नाही. माझे मित्र पेन वही नसल्यावर देतात. माझे मित्र मला डबाही आणल्यावर देतात.
सर, चालू आहे ना?
चालू आहे.
आणि मी पण त्यांना देतो. एवढं बोलून माझ्या भाषण करतो.
चला नीरज. बोलू नका बसलेले.
एक, दोन, तीन.
सन्मान्य व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज मित्रांविषयी काय तर बोलणार आहे. माझे मित्र हुशार बी आहेत आणि गरजेला साथ देणार आहेत आणि जय हिंद, जय भारत.
छान. अजून कोण आहे? हा, चला कृष्णा. काय उतरू नका आता.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि मित्र, मी तुम्हाला मित्र म्हणजे काय असतात ते सांगतो. मी मागच्या वर्षी सातवीला सहावीला होतो, त्यावेळेस माझा एक मित्र होता, त्याचं नाव होतं कृष्णा. आणि त्या संग बादशाह, नीरज, चिक्या, सार्थक एवढे जण होते. मला कुठंही अभ्यासातलं काय नाही जुळलं की नीरज गणितातलं सांगतो, भाषा हिंदीतलं सांगतो, चिक्या गणितातलं सांगतो. आणि मी डबा मला उशीर होतो आणायला आणि ध्यानात पण राहत नाही, तर नीरज, चिक्या, बादशाह घेते ते मला. पुन्हा भात खाताना आम्ही भात तिथं कट्ट्यावर खातो. माझ्याकडे पेन नसलं तर बादशाह, चिक्या ह्यातलं कोण बी देतं. काय काय वेळेस माझं डोकं दुखत असलं की मला लिहून देते ते. एवढं बोलून माझ्या भाषा संपवतो.
मुलं झाली का सातवीची? चला मुली, पूर्वा. बघा, मैत्रीविषयी छान विचार सांगताय तुम्ही, हे खूप महत्वाचं आहे.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मित्र किंवा मैत्रीण म्हणजे काय असतं हे सांगणार आहे. तर गरजेच्या वेळी समजा आपल्यावरती एखादं संकट आलं तर पहिल्यांदा मित्र येतो. मित्र येतो की आपल्याला ज्याची कशाची सुद्धा गरज असेल तर पहिल्यांदा मित्र आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो. यातूनच एक सुविचार आलाय, गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र असतो. आता जान्हवी आहे, ठकू आहे, शिवानी आहे, मोक्षदा आहे, ह्या सुद्धा माझ्या मैत्रिणी आहेत. पण आमच्या पाच जणीवरती एक जरी संकट आलं, जान्हवीवर आलं की आम्ही चौघी जण तिला साथ देऊ, ठकूवर आलं तर आम्ही तिला साथ देऊ, माझ्यावर आलं तर त्या मला साथ देतात. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपत आहे. जय हिंद, जय भारत.
वा, बघा, सुविचार सांगितला तुम्ही छान. गरजेच्या.
वेळेला उपयोगी पडतो तोच खरा मित्र असतो. तुमच्या बोलण्यातनं छान छान नवीन वाक्य येत आहेत बघा. हा, सातवीचं कोण राहिले अजून? हा, चल गोटे.
तुला जी वाटतंय ती बोलायचं.
जे वाटेल ते बोलायचं.
शाळा नसेल तर शाळेत येऊ नका तसं म्हण. ए लगा इकडे.
इकडे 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 या साईडला ये.
बाळा इकडे. बिंदास्तपणे बोलायचं बाळा, घाबरायचं नाही, समोर ये.
हा, समोर ये.
बिंदास्त बोलायचं.
चॉकलेट.
हा, मैत्रीविषयी बोल की मित्र. हा,
बा मित्र नीरज आहे आणि चिकी आहे, बाशी आहे, सकड आहे, सारथी आहे, परत बबली आहे, परत बाबा आहे.
चांगलं नाव घेतलं भाऊ. सारथ्या.
छान. चला, सातवी झाली का? हा, सहावी चला. कोण कोण आहे सहावीचा?
सहावीचा सर मी एकटाच आहे.
तूच आहे का?
हा.
सर मी घेतो.
हा,
नको सर, तूच बोल. नको मला सर, मी नको बोल.
बोल बोल, तू बोल, चल.
नको सर, हा मला नको बोलायला.
सर मी येऊ?
बोल सर, नको नको सर.
सर काढतो फोटो.
हा, ए मुली चला सहावीच. चल जान्हवी.
हम्म. येणार नाही.
यश पलीकडे सरकून बसा नीट शांत जरा, बोलू नका.
सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला मैत्रीविषयी काय दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
शिवम, शिवम,
माझी पहिली मैत्रीण म्हणजे माझी बहीण. मला काय अभ्यासातलं जमलं नाही तरी ती सगळं घरी सांगते मला. शाळेत पूर्वा, मोक्षदा, ठकू, शिवानी, निशा सगळ्या मला साथ देतात. मला जर काय गरज पडली तर ती मला काय नसेल ते देतात. जय हिंद, जय भारत.
चला ठकू. आता खाली बसून बोल नका आपापसात अजिबात.
लय थोडं भाषण केलं.
सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि येथे जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला मित्र व मैत्रिणीविषयी काही दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
एक मिनिट पाहिजे.
मैत्रीण ही कुठल्याही कामाला साथ देणारी खरी मैत्रीण असते आणि आम्ही डबा नाही आणला तरी पण मैत्रीण मला जेवायला घेते. आणि माझी पाच मैत्रिणी आहेत, मला काही नाही आले तर सांगतात आणि मला साथ पण देतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, भारत.
पुढं.
हा
शिवानी सर.
हा, बुधावली.
एंट्री केली बाबा, आता कसं होतंय काय.
बोल, तुला जी वाटतंय ती. घाबरू नको, घाबरू नको.
चला पाचवी. पाचवीची मुलं.
अवघड आहे.
सांग संग्राम, चला घे.
सार्थक.
सर ती उषा.
बरं चल उषा.
PT Usha.
पिलवाल कंट्या का परवीन. हा.
आजच्या
खाली बसते काय बघायचं, इथनं उठतो आपलं.
कोणतरी बोलतंय रे. इथं पुढे येऊन घे रे तिच्या जवळ. ए पोरा, तिथं बोललेलं घे की तू. बाकी काय घेऊ नको.
आवाज द्या ना सर.
मोठं बोल बोल.
बर, चला पाचवीचा अजून कोण आहे? चला संग्राम, आपण पाचवीला जाय. चला तू चल की आधी. बर, परत जातो ती, तुझं बोलणं झाल्यावर ती जरा पाठांतर करतोय.
तुझं ऐकून सांगतो.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्गे आणि त्या जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मित्राविषयी काय दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. माझा मित्र सकट, भास्कर, ती भाषा आणि चिक्या, नीरज ही सगळं माझे मित्र आहे.
शिवम.
सार्थक ही भाषा, मी जर डबा घरनं आणला नसला तर भाषेला म्हणलं नाही कवा पण हा घे की मला डब्यात. भाषा कवाच नाही नाही म्हणणार पण घेणार. आणि बाकीचे पण मित्र मला घेते ती साथ देणारी, कवाच साथ नाही तोडणारी. एवढं बोलून माझे मित्र दोन चार शब्द संपवतो. जय हिंद.
पुढं संग्राम.
पाटील.
हा चेहरा नीट लक्षात ठेव.
अध्यक्ष माता पूज्य गुरुजन आणि मित्रांनो, माझे मित्र हार्या, तरपिया, दोते हे आहे.
ए
तेवढं बरोबर.
अरे हो, हो, हो. म्हणलं का पडला पलीकडे.
तर
चौथी.
या.
तरप्या.
चला पाचवी झाली, चौथी सटक.
चला
चला यश न सुरुवात बघा, यश राज.
अरे येस बुवा, मी काय
अध्यक्ष
अध्यक्ष.
हा.
महाशय पूज्य गुरुजन वर्ग, छोटे मोठे बालमित्र, मी तुम्हाला मित्र म्हणजे चार शब्द सांगणार आहे.
हा बरोबर, मोठ्या छान बोलतो.
ए ए
हा, जे तुला वाटतंय ते बोल.
माझा मित्र सार्थक, परश्या, गोट्या, कालप्या, संग्या आणि वायब्या, हऱ्या.
हा, अजून कोण आहे चौथीचा? हा चला वाजव वाजव, बोलतोय बोलतोय.
हे एंट्री कशी केली हा.
अरे
ए
अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग आणि छोटे मोठे बालमित्र, मी तुम्हाला मित्रविषयी काय दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत जीवन ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
किती छान छान बोलतात, ऐका जरा.
माझे मित्र हर्या, परश्या, यश्या, बबल्या, बाश्या, सार्थक ही मला साथ देते ती.
नाही नीट तू.
एवढे बोलून मी माझे भाषेचं जय हिंद.
पुढं हरी.
माझं नाव कुठं नाही असं आहे.
वैभव, वैभव.
फंट्याला नाही.
फंट्या नाही, आकाश नाही, तन्मय पण नाही.
पूज्य गुरुजन वर्ग आणि छोटे मोठे बालमित्र, मी आज तुम्हाला मित्राविषयी काय दोन चार शब्द सांगत आहे, हे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. माझे मित्र हे बबली आहे, सार्थक, सकट, कृष्णा, वैभ्या, चिक्या सगळे आहेत. संकट आलं तर ते सगळे दूर करते. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, कोण आहे अजून? चौथी. होय, परशुराम चल.
खाली बसा, नाही माझा हात दुखत.
परशुराम चल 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 चल.
परशुराम बोलतोय का?
बाबा देतोय बघ नंबर दणक्यातच.
परशुराम चल.
हा,
दानशे आहे परशुराम.
मला नंबर कश
चॉकलेटचे कागद उचलू नका रे कोणी अजिबात.
गुरुजन वर्ग आणि जमलेला माझ्या छोटा मोठा बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मित्राविषयी काही दोन चार शब्द सांगत आहे, हे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या.
शांत बस आता.
माझा मित्र सार्थक,
कोण बोलतोय पलीकडे?
बबल्या, चिक्या, नुरजा, बाशा, सकट, वैश्या. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
अजून कोण आहे चौथीचा मुलगा?
मुली बी झाली.
झाली का मुलं? हा, मुली चला चौथीच्या. चल निशा.
निशा मुली कमी आहेत काय? पोरच कमी आहेत.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या
मोठ्या पोर
हात अवघडले इकडं, तू
मी आज तुम्हाला मैत्रीणविषयी दोन चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
खालीच बरं आहे आपलं.
माझी खरी मैत्रीण जान्हवी लक्ष्मण सकट आहे आणि दुसरी मैत्रीण विद्या.
धरू काय?
एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे.
असं
जय हिंद.
चला, दुसरं कोण आहे?
या, चला येऊ द्या.
चौथी
विद्या, सिद्धी,
सिद्धी आहे.
विद्या, चल विद्या.
आदिश्री.
सिद्धी हाय.
डोकं दुखतंय? बर बर. दुसरं कोण आहे?
ए सिद्धी चल.
धनश्री, राजलक्ष्मी.
कल्पेश चुप पुसतो.
विद्या थोडं बोल.
मैत्रिणीविषयी काही दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे.
हा, हे ऐका रे, छान बोलते ती.
माझी मैत्रीण निशा, विद्या, ईश्वरी, आदित्य.
एश
मी डबा नाही आणला तर ती मला जेवाय घेते. तेवढे बरोबर मी माझी भाषा संपवते.
मैत्रिणीचं नाव एक
मैत्रिणीचा डबा काय शिल्लक ठेवत नाही तुम्ही. हा, जान्हवी चल.
बोल. जाणी चल.
हम्म.
इथे बस.
मित्र.
मी आज मैत्रिणीविषयी काय दोन चार शब्द बोलत आहे. माझी
ए, पाय कशाला घालतीय?
राजलक्ष्मी सिद्धी, विद्या, पूर्वा, जान्हवी, निशा, उषाबाई, दुसरी निशा, माघारी राजलक्ष्मी. एवढ्या बोलून माझ्या भाषा संपवते.
हा, कोण आहे अजून चौथीच?
धरला एक.
हा, ए आता बोल नका मध्ये.
विद्या, परी एवढे बोलून माझ्या
ए, कोण बोलतंय रे अजून?
नाही धरती.
ये, कोण बोलतंय? रुद्र इकडे.
कुठं 13 13 मिनिट पूर्ण झाले.
तुम्हाला बोलू काय? यश.
मैत्रीचीच नाव.
चला, चौथीच्या मुली संपल्या का? बर. ए, आदिश्री चला.
सर, ती बिटकी एक राहिली बघा.
विद्या.
विद्या एक राहिली सर, दुसरं कोण
ए आदिश्री चल.
ए, ए,
विद्या आजार आहे त्यामुळे तिला.
तुला काय काम लागलंय?
बसली होती मागं.
मांडी खाली घे, मांडी खाली असते, हा. घे. बस त्याच्यावर शांत आता.
चपली बसला.
कोण?
कसा बसला?
ए, नयन, नयन तोंडात काय?
तोंड कुठं राहत नाही त्यांचं. दुसरं काय नाही, घरचीच लय बोलायचं.
ए, कॅमेऱ्याकडे कुठे?
साक्षी चल.
चला साक्षी, तिसरी, तिसरीची चला.
नाही नाही, साक्षी चल.
पोरी कुठं आली? पोरी आली.
हा, हे बोल नाही, खाली बसलेले आता.
पोरी कुठं आहे?
माझी मैत्रीण आदिश्री, सिद्धी ही मला शिकवतात आणि जेव्हा कोण घेत नसलं तरी घेतात.
तेवढंच तेवढंच.
झाल्या का चौथीच्या मुली सगळ्या? चला तिसरी, चला तिसरी. शिवम चल.
कॅमेरामॅन फोकस करो.
यश, चांगलं चाललंय तुमचं. गोट्या, गोट्या.
ए.
सार्थक, हर्या, सकल, नीरज,
चिक्या राहिला, चिक्या.
बादशाह. एवढं बोलून माझ्या भाषा संपवतो. जय हिंद.
सगळ्यात जास्त आपलीच नाव आलेली माहिती का?
सहा सहा आलं.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांना मी आज मैत्रिणीविषयी दोन चार शब्द सांगत आहे.
Hands up.
माझी मैत्रीण आहे श्रावणी, निशा, दिव्या, हे मला साथ देतात.
Down.
एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
आयो आयो आयो, हे कॅमेरा.
तिसरीला कोण आहे अजून?
थांब थांब थांब, एवढं चार पाच होऊ दे.
चल.
दुसरी होती की मग तिसरी तिसरी होती.
एक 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 दोघं दोघं पुढे बोला.
अरे.
पायल, पल्लवी, सपनी.
सांगितलं.
काय नसल्यावर पेन नसल्यावरती देत होती, वही नसल्यावरती देत होती.
थांबा थांबा थांबा.
जय हिंद.
हा, तिसरीचं कोण आहे अजून राहिलंय का? चला दुसरी, चला दुसरी. कल्पेश चल पहिल्यांदा. कल्पेश चल, कल्पेश.
हा, एंट्री. हा, तू गेल्याशिवाय दुसरी टीम उभा राहत नाही.
होय, चल चल चल. ए, चल प्रथमेश चल.
चल, एंट्री खतरनाक झाली पाहिजे. हा, जाय
हा, ए बोल.
बरं चालतंय, घेऊया घेऊ
बस खाली, पिल्या उभं राहिलं. हा,
अध्यक्ष भाषा, गुरुजन गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र, मी आज तुम्हाला मैत्रीण
त्या त्या भाषेत घेऊया, घेऊया. पण मोठं जर जास्त कर.
बोलू नका फक्त आता.
मित्राविषयी काही दोन चार शब्द सांगते. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे.
विचार कर काय काय मित्राविषयी बोलायचं.
माझे मित्र शिवम, आशिष, कृष्णा, शुभम, सकल, बादशा, नीरज, दिव्या आहे. एवढं बोलून मी माझ्या भाषण.
आईला आपलं नाव आलंच नाही.
नाही नाही, नाव घ्यायचं आपण असं पण ठेवत नाही.
चल कल्पेश आता.
हा.
बरोबर आहे ना?
अरे अरे, थांबा होतो का?
हा, म्हण जरा.
लय बोलायचं ना.
हा.
ट्रेन बोलवायची दुसरी.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि
झाला का बोलून?
जमलो माझ.
बालमित्रांनो, आज मी मित्र विषय दोन चार शब्द सांगत आहे.
ए, खाली बसलेले कोण बोलताय अजून?
प्रथम माझे मित्र प्रथमेश, शंभू, कृष्णा, बादशा,
ठीक आहे.
ठीक आहे.
शिवम, नीरज, सार्थक अवघडे.
का म्हणून झाले मित्र?
हे लाका अवघड का म्हणताय लाका?
आला सार्थक भोसले नाही तर सार्थक अवघडे तर म्हण की लागा.
ह्याच्यात फोकस माझा अवघड होते.
भोसले भोसले काय आहो, सार्थक सार्थक दोघांचं नाव एकच आहे.
हा, अजून कोण आहे? चला दुसरी.
भोसले सार्थक अवघडे.
हा, चल की रे. ए, चल बुदावले.
बाबल्या तर म्हणाला लाडी गुडीत
बुदावले नाही का?
कानात कसं सांगते ती गेले काय.
अजून कोण आहे दुसरीच?
सर्व काय तर हे आणखी लागो पाठ एवढी ह्या दोन
हा, ए. हा हा.
करण्याच्या इकडे धरू दे.
हा, ए, चल निशा चल.
नाही दूर ते एवढं हो दिस आता फायनल
एवढे एवढं टार्गेट केल्याशिवाय
ए निशा चल, निशा.
फायनल पळे पत्र तसलं पडतो.
देत नाही. फायनल शिवाय हे तिरका कुठे धरला?
तिरकं काय नाही घेत.
स्वतः कशाला घेते बाबा मध्ये? माझ्या पण असं दाब इकडं मोबाईल.
कुठं इकडे दाबू काय? सर सर
माझा नुसतं मला दाखवतो का?
ए, आता इकडे.
हा,
नाही, असंच बरं आहे.
स्वतः नुसतं तिरका का?
सरळ आहे.
दिव्या, श्रावणी,
चला, कोण आहे दुसरीच अजून? चल प्रीती, चल खोमने, चल की. पायल चल.
सर श्रावणी.
हा, ए बोल नका आता, ती छान बोलती बघा.
ए, आमचं नाव घ्या बरं का.
ऐका नुसतं आता नीट व्यवस्थित.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजीन वर्ग आणि जमलेले माझे छोटे मोठे बालमित्रांनो, मी आज तुम्हाला मैत्रीविषयी काहीतरी दोन चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मैत्री ही आपली साऱ्यात मैत्री आपली कधी ना कधी आपल्याला साथ देते. बहीण सुद्धा एक मैत्रीणच आहे. शाळा एक मैत्रीणच आहे. माझी मैत्रीण प्रीती, विशाखा, निशा,
असं नाव घ्या सर.
स्वप्नी.
ह्याला घाल हसताना हलते.
सारख्या नाव घ्या की
मी जर कधी डबा आणला नाही तर ती मला त्या मला डबा देतात. एवढं बोलून मी माझ्या भाषा संपवते. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही बोल, शांत राहा जरा.
ना.
तू जरा शांत राहा की जरा.
शांत घे जरा आत्मा.
जरा लयच काळजी अशी.
सर दिव्या, सर दिव्या, सर दिव्या, सर दिव्या.
हा हा, पुढे. हा, थांबा, येते.
स्वप्नी, साक्षी, दिव्या, निशा. हो, मी डबा आणले नसले तर निशा देते, दिव्या देते, सर्व.
नकली.
हा, दिव्या चल. आता दिव्या काय सांगतील बघू डब्यात. ए, बोल ना का रे.
ए ए बाळा, पायतान ठेवा खाली पायतान.
एक सरच्या पुढे, सरच्या पुढे. कॅमेऱ्यामध्ये आपला साऊंडमध्ये आपला आवाज ऐकायला जाते.
बस का, स्टॉप करा.
कुठलं दाबायचं? त्या सरांकडे घेऊन ये.
आई.
पाणी पाणी.
पहिली पहिली पहिली.